नमस्कार मंडळी, आपल्या आजूबाजूला अनेक हुशार आणि हजरजबाबी माणसे दिसतात. त्यांच्या हुशारीने आणि बुद्धिचातुर्याने ते समोरच्या व्यक्तीला जिंकून घेतात. इतिहासात सुद्धा एक अशीच हुशार आणि हजरजबाबी व्यक्ती होती, ज्या व्यक्तीने खुद्द सम्राट अकबराला जिंकून घेतले होते. त्या व्यक्तीचे नाव होते बिरबल. बिरबल हा सम्राट अकबराच्या दरबारातील नवरत्नांपैकी एक आणि सम्राट अकबराचा अत्यंत विश्वासू मित्र म्हणून ओळखला जातो. बिरबलाचे मूळ नाव महेशदास होते. त्याचा जन्म इसवी सन पंधराशे अठ्ठावीसमध्ये उत्तर प्रदेशातील कानपूरपासून जवळ असलेल्या कालपी या गावात एका ब्राह्मण कुटुंबात झाला होता. त्याच्या आजोबांचे नाव रूपंदर तर वडिलांचे नाव गंगादास असे होते. बिरबल हा गंगादास यांचा तिसरा मुलगा होता. बिरबलाच्या आईने त्याला माहेरी वडिलांकडे शिकण्यासाठी ठेवले होते. विद्यार्थी दशेतच त्याने हिंदी, संस्कृत व फारसी या भाषा आत्मसात केल्या होत्या. शिवाय काव्यरचना आणि गायन यांचेही त्याने शिक्षण घेतले होते. पुढे त्याने रेवा संस्थानचा राजा रामचंद्र याच्याकडे व नंतर अंबर येथील दरबारात काही काळ नोकरी केली. या संपूर्ण काळात बिरबल हा ब्रह्मकवी या नावाने प्रसिद्ध होता. याच काळामध्ये बिरबल याचे कालिंजर येथील एका श्रीमंत व्यापाऱ्याच्या मुलीशी लग्न झाले. पुढे Mughal सम्राट अकबर याने रेवा संस्थानातील कालिंजर किल्ला व आसपासचा काही प्रदेश काबीज केल्यानंतर रामचंद्रने अकबराचे मांडलिकत्व मान्य केले. तेव्हा बिरबल आणि अकबर यांचा संबंध आला. डुंगरपूरच्या राजाच्या मुलीबरोबर झालेल्या अकबराच्या लग्नात बिरबलाने मध्यस्थी केली होती. तबाकत इ नासिरी या ग्रंथानुसार त्याला वीरवर म्हणजेच चांगला योद्धा ही पदवी अकबराच्या दरबारात दिली गेली. तिचाच पुढे अपभ्रंश बिरबल असा झाला असावा असे म्हणतात. बिरबलाने आपल्या बुद्धीच्या जोरावर अकबराच्या दरबारात स्थान मिळवले होते. अकबराने आपल्या दरबारातील श्रेष्ठ गायक तानसेन आणि बिरबल यांच्यात गाण्याची जुगलबंदीसुद्धा केली होती. बिरबलाची बुद्धिमत्ता, विनोदबुद्धी आणि हजरजबाबीपणा यामुळे अकबराची त्याच्यावर विशेष मर्जी होती. बिरबल हा कवी, प्रशासक आणि संगीतज्ञ असल्याने त्याने अनेक कविता व दोहे केलेले होते. त्याने लिहिलेला बिरबलनामा हा ग्रंथ प्रसिद्ध आहे. त्याच्या काव्यनैपुण्यामुळे त्याला पंधराशे त्र्याहत्तरमध्ये कविराय हा किताब देण्यात आला. अकबराच्या दरबारात हा एकमेव हिंदू माणूस होता की ज्याचे सल्ले अकबर ऐकत असे. अकबराने त्याला कांगरा जिल्ह्यातील नागरकोट हे गाव जहागिरी म्हणून दिले होते. त्यानंतर अकबराने सुभेदारीची वस्त्रे, राजा हा किताब, कालिंजर येथील जहागिरी आणि दोन हजाराची मनसबदारीसुद्धा दिली होती. पंधराशे चौऱ्याहत्तरच्या पाटण्याच्या स्वारीत बिरबल हा अकबरासोबत होता. बिरबलाच्या कामावर खुश होऊन पंधराशे त्र्याऐंशी साली अकबराने त्याची न्याय खात्यावर नेमणूक केली होती. न्याय खात्यामध्ये आलेले अर्ज दाखल करून त्यांची छाननी करणे आणि न्याय मागण्यासाठी आलेल्या लोकांना अकबराच्या दरबारात न्यायासाठी उभे करणे हे बिरबलाचे काम होते. तसेच काही महत्त्वाचे जिन्नस खरेदी विक्री करणे हे काम देखील त्याच्याकडे सोपविले होते. बऱ्याचदा वकील म्हणून अनेक हिंदू राजे तसेच इराणच्या बादशाहकडेही तो गेला होता.
अकबराने स्थापन केलेल्या दीन ए इलाही या धर्माचा बिरबल हा एकमेव हिंदू अनुयायी होता. बिरबल स्वतः सूर्योपासक होता. अकबर आणि बिरबल यांचे जेवढे संदर्भ आहेत त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हेच आढळून येते की अकबराला सूर्योपासनेकडे बिरबलाने वळवले होते. अकबर सर्व धर्मगुरूंशी चर्चा करायला बसत असे तेव्हा बिरबल तेथे हजर असे. अकबराचे राहणीमान बदलण्यास आणि त्याचे विचार हिंदू धर्मासाठी अनुकूल करण्यात बिरबलाचा महत्त्वाचा वाटा होता. दरबारातील बिरबलाच्या वर्चस्वामुळे अनेक मुसलमान सरदार त्याचा द्वेष करीत. अकबराने पंधराशे शहाऐंशीमध्ये स्वात आणि बाजौर येथील डोंगराळ प्रदेशात राहणाऱ्या युसुफझाई टोळ्यांविरुद्ध मोहीम उघडली. या मोहिमेवर आधीच झैन खान कोका आणि सईद खान हे होतेच. मोहिमेसाठी अकबराने आपला खाजगी चिटणीस अबुल फजल आणि बिरबल यांच्यात दरबारामध्ये चिठ्ठ्या टाकून बिरबलाची निवड केली. अकबराने झैन खानाच्या हाताखाली आणखी सैन्य पाठवायचे ठरवून त्याचे आधिपत्य बिरबलाला दिले. दानिशकोलच्या वाटेने झैन खान बाजौर येथे शिरला आणि तेथील ताबा घेऊन स्वातच्या दिशेने निघाला. स्वातमध्ये चाळीस हजार टोळेवाले राहत होते. स्वात नदीच्या पलीकडे चकदरा येथे झैन खानाने एक किल्ला बांधला. झैन खान याला बिरबल आणि हकीम अब्दुल फतेह येऊन मिळाले. अटक येथून ते पेशावर आणि तेथून स्वात नदीच्या जवळ असलेल्या समाहा पठाराच्या उत्तरेकडे जाण्यासाठी निघाले. या दरम्यान बिरबल आणि हकीम अब्दुल फतेह यांच्यामध्ये भांडण सुरू झाले. अखेर चकदराच्या किल्ल्यामध्ये एकत्र बसून भांडणे सोडवण्याचा निर्णय घेतला गेला. त्यानुसार जिंकून घेतलेल्या भागाचे रक्षण करण्यासाठी झैन खान मागे राहील आणि काराकार व बुनेर येथील टोळेवाल्यांचे पारिपत्य हे बिरबल आणि हकीम अब्दुल फतेह करतील असे ठरले. परंतु बिरबलाने झैन खानाचा सल्ला ऐकला नाही. पहाडी टोळ्यांचा बंदोबस्त करावा पण त्यांचा मुलूख घेऊ नये असा आदेश असल्याचे बिरबलाचे म्हणणे होते. बिरबल आणि फतेह यांना युद्धाचे डावपेच फार माहिती नव्हते. तथापि बिरबलाचे अकबराच्या दरबारातील वजन बघता झैन खानाने फारसा आग्रह धरला नाही. बारा फेब्रुवारी पंधराशे शहाऐंशी रोजी काराकारजवळच्या खिंडीत लढाई झाली आणि बादशहाच्या सैन्याचा विजय होऊन हजारो टोळेवाले कैद केले गेले. पण दुसऱ्या दिवशी झालेल्या युद्धात मात्र बादशहाच्या सैन्याची खूप हानी झाली. डोंगराळ मुलखात पुढे जात असताना शत्रू रात्री हल्ला करेल अशी सूचना झैनखानाने बिरबलाला दिली होती, परंतु ती सूचना बिरबलाने मानली नाही. सूर्यास्तापर्यंत बिरबलाचे सैन्य हे एका अरुंद खिंडीजवळ पोहोचले. याचवेळी अंधाराचा फायदा घेऊन अफगाणी टोळ्यांनी खिंडीतील सैन्यावर जोरदार हल्ला चढवला. यामध्ये बिरबल मारला गेला आणि झैन खान व फतेह हे मात्र थोडक्यात बचावले. अशा तऱ्हेने हुशार आणि हजरजबाबी असलेल्या बिरबलाची अखेर झाली. मात्र त्याच्या गोष्टी आणि अकबराला दिलेले सल्ले आजसुद्धा आपल्याला ऐकायला आणि वाचायला मिळतात आणि त्यामुळेच तो लोकांच्या लक्षात राहिला आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.